नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पंधराशे रुपयाच्या सन्मान निधीविषयी नवीन अपडेट आलेली आहे, लॅटेस्ट न्यूज आलेली आहे. मंत्री महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य आदितीताई वरदा सुनील तटकरे यांनी आजच अनाऊन्स केलेलं आहे की लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबींची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा केला जाईल. तर आदरणीय मंत्र्यांनीच सांगितलेलं असल्यामुळे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्याची जी पंधराशे रुपये असणार आहेत ते जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला, म्हणजे जागतिक महिला दिन असणार आहे आठ मार्च दोन हजार पंधराला, त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजेच दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. आणि हे ऑफिशियल चॅनलवर सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. हे महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र शासनाचं ऑफिशियल व्हॉट्सअप चॅनल आहे. हे चॅनल तुम्ही सर्च करून त्याला फॉलोसुद्धा करू शकता. व्हॉट्सअप चॅनल, आता व्हॉट्सअपचे चॅनल येत आहेत तुम्हाला माहीत आहे, त्याला तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हाला त्याचेसुद्धा लेटेस्ट अपडेट वेळोवेळी मिळून जातील. आपल्या आपण तर व्हिडिओ बनवतोच. आपण शेतकरी सन्मान निधी, नमो किसान सन्मान निधी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या तिन्हीशी संबंधित जी काही हप्ते कधी बी अकाउंटमध्ये जमा झाली किंवा त्याच्याविषयी काही बातमी आली तर आपल्या चॅनलवर आपण त्याचा व्हिडिओ बनवतोच. कारण सोशल सिक्युरिटी संबंधित जेवढे काही आहेत समा सामाजिक कल्याणाच्या योजना आहेत त्याच्याविषयी सर्वच आपल्या महाराष्ट्रातील जनतेला, लाडक्या बहिणीला वेळेवर वेळेवर कल्पना देणे हे आपलं सर्वांचंच कर्तव्य आहे. ठीक आहे. ज्यांचं कोणाचं बँक अकाउंटला आधार क्रमांक सीडिंग केलेला नाही त्यांनी लवकरात जाऊ लवकरात लवकर आपल्या होम ब्रँचला जायचं आहे आणि तिथं बँक अकाउंटला आधार नंबर सीडिंग करण्याचा फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यासोबत आपला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुकची झेरॉक्ससुद्धा जोडायची आहे त्या फॉर्मसोबत. आणि फॉर्मवर तुमचा लॅटेस्ट मोबाईल नंबरसुद्धा बँकेला लिंक करायचा आहे, जेणेकरून तुमच्या अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे पैसे ज्यावेळेस जमा होतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे, त्यावेळेस तुम्हाला एस एम एससुद्धा तुमच्या स्मार्टफोनवर किंवा मोबाईलवर येऊन जाईल. सर्व आपल्या लाडक्या बहिणींना हा मेसेज शेअर करा. Thanks for watching. Vande Mataram.